sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कणकवली विधानसभा मतदारसंघाअंतर्गत कणकवली, देवगड, वैभववाडी या तीन तालुक्यात लोकसभेसाठी तीनशे बत्तीस मतदान केंद्रांवर बुधवारी वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होणार आहे. या मतदानासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झाली असून मंगळवारी मतदान ई व्ही एम मशीन व व्ही व्ही पॅट मशीन तसेच इतर साहित्य घेऊन कर्मचारी, अधिकारी व पोलीस मतदान केंद्रांवर एस टी बसने रवाना झाले आहेत. मतदानाच्या पार्श्वभूमीवर sindhudurg पोलिसांनी ठिकठिकाणी कडेकोट बंदोबस्त ठेवला आहे. या मतदान प्रक्रियेसाठी कणकवली विधानसभेत दोन हजार तीनशे अधिकारी व कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. ओसरगाव येथील एक मतदान केंद्र हे दिव्यांग कर्मचारी असलेले, तर कलमठ येथील सखी महिला केंद्र, तर जामसंडे येथील युवा केंद्र करण्यात आले आहे. या मतदारसंघात एकूण दोन लाख एकतीस हजार सातशे चाळीस मतदार असून त्यापैकी एक लाख चौदा हजार तीनशे एकोणऐंशी पुरुष व एक लाख सतरा हजार तीनशे एकोणसाठ स्त्री, तर तृतीयपंथी दोन मतदारांचा समावेश आहे. वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजल्यानंतर मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर मतदान केंद्रावरील सर्व साहित्य पुन्हा कर्मचाऱ्यांकडून कणकवली महाविद्यालयात जमा करून घेतले जाणार आहे.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.